नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच निवड यादी आणि कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक जाहीर होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत त्या अधिकृत संकेतस्थळावरतीच तुम्हाला या ठिकाणी पाहावयास भेटणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद पालघर या जिल्हा परिषद अंतर्गत जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता कोणत्या पदासाठी अपडेट आलेली आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पालघर पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत नवीन यादी समाविष्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये आरोग्यसेवक महिला या पदाकरिता नवीन यादी कागदपत्रे पडताळणी संबंधीची ॲडिशनल लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक जे आहे ते दिनांक एकोणीस सप्टेंबर तसेच वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतलं जाणार आहे. म्हणजे आजपासून तुमचे कागदपत्रे पडताळणीला सुरुवात झालेली आहे. इतरही अपडेट आहे. पहा, जिल्हा परिषद पालघर पदभरती सन दोन हजार तेवीस ग्रामसेवक पदाची गुणानुक्रम अर्थात मेरिट लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, जिल्हा परिषद पालघर यांच्या अंतर्गत आरोग्यसेवक महिला बिगर पेसा क्षेत्र यामध्ये पेसा क्षेत्र सोडून बिगर पेसा क्षेत्राची यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. तसेच कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची तात्पुरती यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे आणि जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो म्हणजे आजपासून आणि उद्यापासून म्हणजे दोन दिवस जे कागदपत्रे पडताळणी या ठिकाणी पार पडणार आहे त्यानुसार तुम्हाला कागदपत्रे पडताळणीला सामोरं जायचं आहे. ठीक आहे, तर पहा आता आता ॲडिशनल जी यादी आलेली आहे, नवीन नाव जे समाविष्ट करण्यात आलेले आहे ते आपण पाहूयात. किती उमेदवारांना नवीन यादीमध्ये उमेदवारांचा समावेश झालेला आहे ते पी डी एफ आपण डाउनलोड करून पाहूयात, जेणेकरून त्या संबंधित जी अधिक माहिती आहे ते व्यवस्थितरित्या आपल्याला समजेल. तर पहा, जाहीर सूचना किंवा जाहीर प्रकटन या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानुसार आरोग्य विभागांतर्गत आरोग्यसेवक महिला बिगरपेसा संवर्गातील पदभरतीकरिता उमेदवारांची तात्पुरती निवड तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली असून मूळ कागदपत्रे दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी करून घेतले जाणार आहे. ठीक आहे, तर पहा आजपासून सुरुवात झालेली आहे. आज कोणत्या कॅटेगरीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी करून घेण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, इतर ज्या काही जिल्ह्याचे अपडेट येत आहे जिल्हा परिषद अंतर्गत पहा, पालघर जिल्हा परिषद ही अपडेट आलेली आहे, ती प्रवर्गानुसार कॅटेगरी वाईज या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, प्रवर्गानुसार जी या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे ते एकोणीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे काय तुमच्यापैकी काही उमेदवार या जिल्हा परिषद अंतर्गत जर फॉर्म भरलेले असतील किंवा निवड ज्यांची झालेली आहे त्यांनी कागदपत्रे पडताळणीला गेलेलेच असतील. पर पहा, खुल्या प्रवर्गातील निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी आज या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीसाठी जायचं होतं. ठीक आहे, तर पहा तशा पद्धतीने तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थी गेलेले असतील, परंतु पहा जी उद्या जी होणार आहे ती उर्वरित सर्व प्रवर्गातील निवड तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे उद्या कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होणार आहे. ठीक सकाळी दहा वाजता कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होईल विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला वेळेवर हो उपस्थित त्या ठिकाणी राहायचं आहे. ठीक आहे, आता या व्यतिरिक्त तुम्हाला जी अपडेट आलेली आहे ती पहा, जी निवड यादीमध्ये नव्याने समाविष्ट नाव करण्यात आले आहे ते नाव आपण या ठिकाणी पाहूयात. शुद्धीपत्रक पहा, जिल्हा परिषद पालघर सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्य सेवक महिला बिगरपेसा पदासाठी गुणानुक्रम मूळ यादी कागदपत्रेनुसार कागदपत्रे पडताळणीकरिता नवीन व प्रतीक्षा यादीनुसार प्रसिद्ध करण्यात आलेले नवीन विद्यार्थ्यांचे नाव या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. पहा, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला जाहिरातीनुसार किती रिक्त पदे आहेत त्यानुसार पहा एकशे एकावन्न जागेसाठी ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबविण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज आपण वॅकन्सीज जर पाहिले तर अनुसूचित जातीसाठी वीस जागा, अनुसूचित जमातीसाठी सतरा जागा, विमुक्त जाती अ साठी सहा जागा, एन टी बीसाठी चार, एन टी सीसाठी सहा, एन टी डीसाठी या ठिकाणी शून्य वॅकन्सीज होत्या. तर विमाप्रसाठी एक वॅकन्सी, तसेच इतर मागासवर्गीय वर्ग यासाठी चोवीस जागा, ई डब्ल्यू एस या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एकूण सोळा जागा आणि खुल्या वर्गासाठी एकूण सत्तावन्न जागा असे ओव्हरऑल टोटल आपण जागा जर पाहिले तर एकशे एक्कावन्न जागेसाठी पालघर जिल्हा परिषद अंतर्गत अर्ज तुमच्याकडून मागविण्यात आलेली होती आणि एकशे एक्कावन्न जागेसाठी ही भरती प्रक्रिया पालघर जिल्ह्याअंतर्गत पार पडलेली आहे. आता यामध्ये पहा, जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे, ॲज पर पॅरलल रिझर्वेशन खुल्या वर्गासाठी एकूण पदे सत्तावन्न, सर्वसाधारण छत्तीस, भूकंपग्रस्त दोन, प्रकल्पग्रस्त दोन, अंशकालीन सहा, माजी सैनिक नऊ आणि खेळाडू दोन अशी पदे आता नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या उमेदवारांचे नाव या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसंच बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक, उमेदवारांचे नाव, तसेच अर्ज केलेला प्रवर्ग आणि ज्या प्रवर्गातून उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या प्रवर्गाचं या ठिकाणी नाव, तसेच जे काही रिझर्वेशन, पॅरलल रिझर्वेशन जे काही क्लेम झालेलं आहे ते या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला शो होत आहे आणि तुम्हाला मिळालेले एकूण मार्क तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, एकूण जवळपास सात उमेदवारांचं नव्याने या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे नावाचं, ती तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. ठीक आहे. सो उपरोक्त उमेदवारांनी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. जिल्हा निवड समिती तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्यामार्फत या ठिकाणी हे शुद्धीपत्रक तसेच जाहीर सूचना देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण ज्या काही अपडेट आहेत गव्हर्नमेंट भरती रिलेटेड ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा माझा प्रयत्न असतो. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.